सद्गुरु महाराज की ब्रह्मानंदम परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशेनं तत्त्वमसि एकं नित्यमचलं सर्वाधि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमः.
महाराज की जय. केवल ज्ञानमूर्ती द्वैवातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं नित्यमचलं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशोधं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि.
निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि. ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा गुरुनादिनादिच्छे गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादिनादित्य गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति. मात गुरुनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
श्री आनंदाय नमो नमः. श्री आलम्मा प्रभु समर्थाय नमः. श्री बसवेश्वराय नमः. श्री सिद्धेश्वराय नमः. एके मागील अनुसंधान आज सृष्टी ऊर्ध्व सृष्टीचे कथन आलम्मा स्वामी बोलिले बसवा लागून त्याची केला मधारका.
अर्धसृष्टी आणि ऊर्ध्वसृष्टी याच्याविषयी आलम बसव प्रश्न विचारला होता नामधारकानं. जे बसवनाला सांगितला आलमा प्रभून तेच निरूपण ऐका म्हणजे.
आद आद सृष्टी ते पृथ्वी तत्वापासून उत्पत्ती, ऊर्ध्व सृष्टीचे आकाश तत्वापासून उत्पत्ती, पृथक पृथक या दोहीचे गुणते उकलोनी सांगतो भक्तराया.
अर्धसृष्टी आणि ऊर्ध्वसृष्टी म्हणजे दोन्हीची पृथक पृथक वेगळा अलग करून सांगतो म्हणजे हे पृथ्वीपासून जे काही उत्पन्न झालं त्याला अधोसृष्टी म्हणावं म्हणजे, आणि स्वर्गापासून जे काही उत्पन्न झालं त्याला ऊर्ध्व म्हणावं म्हणजे आकाशापासून.
आकाशापासून पृथ्वीचा अधिपती ब्रह्मदेव तयारी तयाची उत्पत्ती दान बरवे मुनी मुनी मानव देव दानव चवर्णासहित पय्या.
जो का
मनु मुनी
स्वर्गाचा जो आधी सृष्टीचा अधिपती आहे ब्रह्मा, ब्रह्मापासून मनु झाले, मन मनु मुनी झाले, मनूपासूनच मानव सृष्टी निर्माण झाली.
मनु मुनी मानव मानव दानव
हा मानव झाले, दानव झाले, चारी वर्णाची उत्पत्ती ब्रह्मदेवापासून झाली.
चारी वर्ण. शूद्र वैश्य क्षत्रिय ब्राह्मण चार वेद त्रिकांड षडू षडशास्त्र प्रमाण आगम निगमासहित पय्या.
त्या ठिकाणी ब्राह्मण, क्षत्र, वैश्य आणि शूद्र हे चार वर्ण झाले. आगम निगम या त्या ठिकाणी झाले ब्राह्मणासहित म्हणजे.
हे आलिंगी चारे वर्ण जी कांड षडक्रमाची करती आचरण त्रिविध प्रकार मत केले निर्माण ते कोणे परिधान भक्ता.
आता हे सर्वजण आता ते आलिंगी आता म्हणजे आलिंगी म्हणजे ज्याला लिंग धारण नाही, लिंगी आणि आलिंगी, ज्यांना सदैव गळ्यामध्ये इष्टलिंग धारण केला आहे त्याला लिंगी म्हणावं, आणि ज्याच्या गळ्यामध्ये लिंग धारण नाही, लिंग दीक्षा ज्याला नाही त्याला आलिंगी म्हणावं म्हणजे.
द्वैत आणि अद्वैत तिसरे ते विशिष्ट अद्वैत. याचा प्रकार आहे का ऐसा समस्त श्रोतेसा हो सावध होऊन.
द्वैत आणि अद्वैत या दोन्हीचा प्रकार सावधान ऐका म्हणजे. द्वैत काला म्हणावं आणि अद्वैत काला म्हणावं हे सांगतो ऐका म्हणजे.
द्वैत म्हणजे दोन, जीवात्मा परमात्मा भिन्न. जीवाचे नेमिले पंचलक्षण तयाचे नाम एकी आता.
द्वैत म्हणजे भिन्न, म्हणजे जीव वेगळा आणि देव वेगळा, हे दोन प्रकार झाले. आता जीवाचे प्रकार नेमले त्याचे वेगळा नेहमी सांग नेमलेत म्हणजे किती प्रकार? पाच. पाच प्रकारात म्हणजे सांगतो वेगळा ऐक म्हणजे.
असं दुःख
हम्म.
अज्ञान आणि ते दुःख आणि खंडित हे पंचलक्षण जाणजेल. परमात्म्याचे लक्षण अवधारी म्हणजे
जीव जीवाचे पाच लक्षण आज असद्रूप, अज्ञान दोन, अनित्य तीन, दुःख चार,
असद्रूप, अज्ञान आणि अनित्य, दुःख आणि खंडित.
खंडित पाच. हम्म.
सदचित्त आनंद नित्य परिपूर्ण सुदे ऐसे पंचलक्षण भेद परमात्मा अंगी आसती ऐशी परमात्मा जीवाशी जाणया.
मग आता हे जीवाचे असे हात आणि देवाचे तसे हात म्हणजे सदचित सद सद सदचित आणि सदचित आनंद नित्य परिपूर्ण सिद्ध हे परमेश्वराचे लक्षण आहे म्हणजे.
आनंद नित्य परिपूर्ण सिद्ध, परिपूर्ण शुद्ध.
आणि जीवाचं लक्षण अनित्य आहे, असं दुःख आहे,
अज्ञान आहे, अखंडित आहे.
अज्ञान आहे.
वयंत असे करीत सम समान कैसी संभेल अनुभव खुन ऐसा सिद्धांत द्वैताचा.
दोघांना एका जागी समरस केलं, सारखं मानलं तर कसं म्हणले हे होईल म्हणजे. द्वैत हा सिद्धांत आहे म्हणजे त्याचा, याचं वेगळं आहे त्याचं वेगळं आहे.
अद्वैताचा निरोपिला विचारे, अद्वैताचा एकी परिहारे. मन करोनी आस्थिरे अंतरी अनुभव घेई.
हा द्वैताचा प्रकार सांगितला म्हणजे याचं जीवाचं वेगळं लक्षण आहे, देवाचं वेगळं लक्षण. अद्वैताचा प्रकार काय? अद्वैत अद्वैत म्हणजे काला म्हणावं ते मी सांगतो तुला, ऐक म्हणजे.
एकमेव द्वितीय नास्ते म्हणजे एकची वस्तू जाणजे, दुसरा नाही पदार्थ निश्चित ऐसा सिद्धांत अद्वैताचा.
अद्वैताचा सिद्धांत असा आहे, एकमेव दुसरे द्वितीय नासती, जे एकच दुसरं नाहीच, दुसरा नाही, एक एक विश्व एक एक मानायचं. अहम ब्रह्मास्मी, आत्मा जीव जीव आत्मा जे एक स्वरूप आहे, त्याच्यामध्ये वेगळा भिन्न भाव करायचा नाही. आत्मा आहे ते परमात्मा जाऊन आत्मा आणि परमात्मा एकच आहे, भिन्न मानायचं नाही. हे दुसरा नास्ती म्हणजे एकच मानायचं, एक स्वरूप मानायचं, त्याला अद्वैतवाचं बोलणं म्हणावं.
स्वतसिद्ध बोलते जाण जीव ब्रह्म वेगळे नाही प्रमाण. ऐशी अद्वैताचे अनुभव खुन काय सांगू भक्त वेगळे नाही प्रमाण. ऐशी अद्वैताची अनुभव.
हा अद्वैताचं प्रमाण आहे. स्वतः सिद्ध म्हणतात की जीव स्वतः ब्रह्म आहे म्हणतात, ब्रह्म आणि जीव एकच होय म्हणतात, म्हणजे ईश्वर आणि देव एकच होय असं बोलणं आहे. हा द्वैताचा प्रकार आहे बाबा, जे आपल्या देहाच्या नावानं आपल्याला जे नाव आलं, जे काही असेल, जे आपल्या नाव असतात की आपल्याला तानाजी, गोमाजी, रामाजी, <clears throat> पांडुजी, काय असेल ते नाव आपलं नाव ठेवले देहाला, हे देहाच्या नावानं आपण काय म्हणतो, जे नाव दिलं देहाला त्या नावानं मी म्हणतो आपण, मी फलाना. कोण आहो तुम्ही, काय आहे, मी फलाना आहो. हा द्वैत आहे की बाबा मी मी आहो म्हणून चलते. हा खरं पाहिलं त्याचं ते नाही. जीव तर कोणाचा आहे, परमात्मा. मग हे जे सिद्धांतवादी आहेत ते काय म्हणतात, तर बाबा इथं मी आणि माझं काही नाही, हा ते एक आहे, परमेश्वर आहे. हा ब्रह्म ईश्वर जीव आत्मा जे आहे ते ब्रह्मरूप आहे, ईश्वर स्वरूप आहे, असं ते अद्वैत सिद्धांती बोल बोलणं आहे.
तिसरे विशिष्ट द्वैत मत तयाची की विस्तार माते. एकच दोन दोन्हीचे एक बोलत तया चरण एकी पुढे.
तिसरा द्वैत मत पाय म्हणजे एकच दोन दोन्ही एकच असं म्हणतात मुले, त्याचा ते पुढचा पुढे ऐक म्हणले आता विस्तार पूर्वक.
गुरु आले या ग्रामा भीतरे गुरु शिष्य स्नान करती एकसरी. एकूण एकास करती नमस्कार बैसती आपुल्या स्वस्थानी.
गुरु जर आले ग्रामामध्ये म्हणजे आपल्या गावामध्ये आले, एकूण दोघांनी स्नान केलं, एकूण एकाला नमस्कार केले, नम एकूण एकाला नमस्कार करून आपले बस सिंहासनावर बसले.
त्यातील एक शिष्य उठून गुरु शिष्याचे करीती पूजन. समस्ताचे चरण तीर्थ पात्रान घेऊन महातीर्थ म्हणती तया.
हो आता त्यातला एक उठते म्हणले, आणि एक उठून आणि काय करते तर गुरुचं चरण तीर्थ घेते ना त्याला महातीर्थ म्हणते म्हणले. पहा म्हणजे पाहायला गेलं तर दोन्हीचा देह सारखा आहे, गुरु आणि शिष्य त्याला दोन द्वैत भगवानाची दोन पदवी आहे, एकाला गुरु म्हणावं एकाला शिष्य म्हणावं. एक गुरु होऊन बसलेला आहे, दुसरा शिष्य होऊन तीर्थ घ्यायला आहे. आणि अशा प्रकारानं म्हणले त्या ठिकाणी महान तीर्थ असं म्हणते म्हणले.
गुरु आणि शिष्य उभा इतरे ते तीर्थप्रसाद सेवन करीत. ऐशी तयाची गत या नाव विशिष्ट द्वैत मत.
मग आता गुरु आणि शिष्य या ठिकाणी दोन प्रकार झाला, म्हणजे द्वैत झाला. मग एक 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 देहधारी गुरु होऊन बसलेत आणि दुसरा देहधारी त्यांचं चरण तीर्थ घ्यायला ते महातीर्थ गुरु महातीर्थ म्हणून प्रसाद तीर्थ घ्यायले. आणि त्या ठिकाणी मग असं जापा म्हणजे सहजच त्या ठिकाणी द्वैत आला, म्हणजे गुरु एक आणि शिष्य एक असा प्रकारचा त्या ठिकाणी द्वैत निर्माण झाला.
वैष्णव वारकरी जाण या मताचे करीती आचरण. या तिन्ही मता कारण षडकर्म करावी लागती.
वैष्णव आता ते काय करतात तर या मताचं आचरण करतात, म्हणजे गुरु शिष्याची परंपरा पाळतात.
गुरुला मान देतात, गुरुचा वय गुरुचं तीर्थ घेतात. हे सर्व शिव वैभव याच्यामध्ये हे परंपरा या मताची आहे. म्हणजे
श्राद्ध महालय पंचसुतके पंचमहायज्ञ नित्य निमित्तिक षोडश कर्म सकळिक करावे लागते वर्णासी.
चारी वर्णाला श्राद्ध करावं लागते, महालय करावं लागते, षोडश कर्म करावं लागतात, शांती कर्म करावं लागतात. हे ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो की शूद्र असो, चारी वर्णाच्याला श्राद्धादी कर्म महालय त्याच्या सर्व काही मृत्यूच्या नंतर जो काही विधी आहे तो दिवस क्रिया त्याची काय आहे ते संपूर्ण करावं लागते. षोडश कर्म करावं लागते, शांती कर्म त्याची करावं लागते. हे चारी वर्णाला करावं लागते, समान आहे. म्हणजे
हे कर्म केल्या वाचून तिन्ही उत्पत्ती म्हणून कर्म करावे लागते.
हे कर्म केल्याशिवाय होत नाही. म्हणजे हे कर्म करणार गेले तर काय होतं, तिन्ही मसा मता अशुद्ध होतात. कर्मसृष्टीची उत्पत्ती आहे म्हणून याला कर्म करणं आवश्यक आहे. कर्मसृष्टीपासून उत्पत्ती आहे, कर्म करावंच लागते, याचं नाव कर्मभूमी आहे. हा कर्म या ठिकाणी करणं भाग आहे, कर्म करतेच म्हणले.
हा आद्य सृष्टीचा विचारे निरोपिला सविस्तर, पुढे ऊर्ध्व सृष्टीचा प्रकार येच रीती परिशिजी.
आता या अशा प्रकारानं आदोसृष्टीचा विचार तुला सांगितलो. म्हणजे आदोसृष्टीची उत्पत्ती कशी झाली आणि आदोसृष्टीचं कर्म आणि काय आचार धर्म आहे हे सांगितलं. म्हणजे पुढे आता तुला ऊर्ध्व सृष्टीचं काय आहे ते सांगतो ऐक. म्हणजे
ऊर्ध्व सृष्टी पंचवक्रापासून वीर माहेश्वर झाले उत्पन्न, अखंड करीती लिंग धारण म्हणून कर्म बंधनित गुंतती.
आता ऊर्ध्व सृष्टी आहे ते पंचवक्त्रापासून उत्पन्न झाली आणि अखंड लिंगाचं धारण करतात त्या ठिकाणी ते ऊर्ध्व सृष्टीचे जे काही गण आहेत ते, म्हणून त्याला ऊर्ध्व सृष्टी म्हणावं म्हणजे.
कर्मबंधनात गुंततात म्हणजे
हा, ते धारण करून कर्मबंधनामध्ये गुंतले समजा.
हे अखंड अभंग लिंग पूजा करीते शिव होऊन शिवाचे भजती. पंच पाच वेदाचे ज्ञान पडते शिवाद्वैत मताचे अधिकारी.
शिव अद्वैत मताचे अधिकारी आहात, पाच वेदाचं ज्ञान त्याला आहे. शिव होऊन शिवाचं भजन करतात आणि लिंग गळ्यामध्ये धारण करतात, असे हे कर्मामध्ये गुंतलेले आहेत. म्हणजे
समार्थ वैष्णव पौराणिक द्वैताद्वैत विशिष्ट द्वैताधिक यार्थ षडकर्म सकळिक जाळती वीरमाहेश्वर.
मग आता याच्या ठिकाणी समर्थ, पुराणिक आणि मयूर महेश्वर या सर्वांमध्ये षडमताचं ग्रहण आहे, षडमत आहे म्हणले. हे सर्व काही या ठिकाणी षडमताच्या याच्यामध्ये गुंतलेले आहेत म्हणजे.
सुज्ञ श्रुते हो तुम्ही तेही विचार करावे आपुले देही. चतुर्वर्ण ब्रह्मकर्म करीती पायी आहुती देती अग्निती.
चारही वर्णाचे लोक ब्रह्मकर्म करतात आणि यज्ञामध्ये अग्नीमध्ये आहुती देतात. मग हे कोण्याही वर्णाचे असो, ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो किंवा शूद्र असो, या ठिकाणी हे चारही वर्णाचं याच्या आहुतीचं कर्म हे करतात. म्हणजे
मुख्य दैवता अग्नी म्हणून आहुती देते तया लागून मागुती भक्षण करते अन्न ऐसा धर्म तयाचा.
मुख्य देवता अग्नी म्हणून त्या अग्नीमध्ये आहुती देतात आणि नंतर मग आपण अन्न आहे ते सेवन करतात. असा धर्म त्याचा आहे. म्हणजे
प्रज्वलित करून या तया अग्निसे माहेश्वर घेऊन शिष्य समुदायास रीती मुला बाळा सहिते अंगी तयाशी म्हणती.
मग आता त्या ठिकाणी सर्व काय माहेश्वर जे आहात अग्नी प्रज्वलित करतात आणि मुलाबाळाला सर्व घेऊन ते तुडितात त्या ठिकाणी. तो अग्नी बी तुडितात, त्या अग्नीहून जातात. म्हणतात तर त्याला देव देव म्हणून त्याला आहुती बी देतात, पण मुलाबाळा सगळे परिवार घेऊन त्या ठिकाणी तुडितात. असे काय आहे म्हणजे ते कर्म.
रीती मुलाबाळा अंगी तयाशी म्हणती.
अंगी तयाचे म्हणजे अंगात आलं म्हणतात, काय म्हणतात की हा
हा काय अग्नीपासून कर्म होते तयाशी तरी हे तुळीती हे प्रसिद्ध डोळा जगपाते कर्म जाईले मुखे हुनिया.
मग अग्नीपासून अग्नी तर देव समजतात ते, अग्नीपासून सर्व कर्म घडतात, तरी त्याला पाया खाली तुडितात म्हणले आणि सर्व जण डोळ्याला पाहते म्हणले, चलतात की अग्नी.
अग्नी हो अग्निहून चलतात, अग्निहून चलतात काही.
मग आता अग्नी चलतात म्हणजे अग्नीला खाली तुडितात. ईश्वर मानावं त्याला ब्रह्मस्वरूप मानावं त्याला पायाखाली तुडवावं, हा हे कोणती बुद्धी होय म्हणली.
षड कर्माचे करुणी धन बसवराया केले लिंग धारण ऐसा वीरशैव धर्म प्रमाण आगाध जाणीजे.
अशा प्रकारानं सहा मताचं षडदर्शनाचं खंडन करून लिंग धारण केले, म्हणून हा वीरशैव लिंगधारी सर्व धर्म धर्मामध्ये मान आहे, जसं समज बापा म्हणले.
सब छोडे लिंग बंदे हे बोलणे जग प्रसिद्ध तयाचा अनुभव घे शुद्ध आपुले अंतरीय.
सब सोड लिंग बंद, सगळं सोडून दे, लिंग गळ्यामध्ये बांध, हा त्याचा अभिप्राय आहे. सर्व काय सोडून दे, काहीच करू नको, बाकी काहीच करायची गरज नाही, फक्त एक इष्टलिंग गळ्यामध्ये बांध, हा त्याचा भावार्थ होते आणि हा सर्वश्रेष्ठ धर्म आहे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे.
कोटी स्थावर लिंगाचे केले पूजन बहुत केले तीर्थव्रत तप तपदान तयाचे कोटी ईशाने दान गुरु जंगम एक वेळ पूजित.
कोटी स्थावर लिंगाचं पूजन केलं, तीर्थव्रताधिक फळ जरी आपण पदरामध्ये पाडून घेतलं तरी या सर्वाची त्या गुरुलिंग जंगमाची पूजा केली तर हे सर्व बी हे जे केली कोटी लिंग पूजा केली तीर्थव्रत केले तरी त्या गुरुलिंग पूजनाची बरोबरी हे करू शकत नाही म्हणजे.
टीका कोटी पात्र वाढिले अन्न अनंत ऋषी मुनी दिले भोजन सुख्याहुनी अधिक पूर्ण एक माहेश्वरान देता.
कोटिलिंग जर कोटी पात्र जरी वाढले, कोटी पात्र अन्नदान जरी केलं तरी एक माहेश्वर पूजनाचं पुण्य या कोटी पात्रापेक्षा श्रेष्ठ आहे. म्हणजे
निष्कामे माहेश्वरा देतान ते पुण्य मेरू समान. पाजलिया शुद्ध जलपान समुद्र स्नानानी पुण्य अधिक.
निष्काम भावनेने जर माहेश्वराला अन्न अर्पण केलं तर म्हणजे मेरू पर्व हा कोटी
माहेश्वरा देता अन्न ते मेरू समान ते पुण्य.
मेरू समान होईल म्हणले ते.
हा
हा मेरू समान पुण्य होईल म्हणले त्याचं. मेरू केवढा हा बलाढ्यापारी मोठा मेरू सर्वांमध्ये श्रेष्ठ मेरू, तेवढं पुण्य होईल म्हणले माहेश्वराला अन्न दिलं तर. आणि पाणी पाहिलं तर समुद्र स्नान केल्यासारखं होईल म्हणले.
पाणी पाहिजे समुद्र. सर्व मतमध्ये पाहे वीरशैव मत श्रेष्ठ आहे. याची लिंग पूजा ती सुलभ जाणावे क्रिया आहे बहुत थोडी अशी.
मग आता सर्व मत मतांतरामधून लिंग शैव पूजा सर्वश्रेष्ठ आहे. आणि याचा विधी तरी काय म्हणजे थोडासाच आहे, म्हणजे फार काही अवघड नाही, कठीण नाही. म्हणजे
थोडी मेहनत फल पुष्कळ एस वीरशैव धर्म निर्मळ. यात माना मोक्ष केवळ मिळतो जन भक्तराया.
थोडी मेहनत आणि फायदा पुष्कळ, फायदा लाभ पुष्कळ आहे त्याच्यामध्ये. म्हणून असा हा लिंग शैव धर्म आहे म्हणले. आणि म्हणून याच्यामध्ये लाभ आहे आणि मेहनत फार थोडी आहे, लाभ मात्र पुष्कळच आहे. असा हे शिव धर्मलिंग इष्ट धारण करणं हा धर्म सर्वश्रेष्ठ आहे बापा, मोक्ष मिळण्याचं साधन हेच आहे म्हणजे.
ऐसा शुद्ध धर्म ऊर्ध्व सृष्टी विश्राम अतिवर्ण अति आश्रम शिव द्वैत मत गणवा मुंशी.
असा हा वीरशैव धर्म आहे, हा ऊर्ध्व सृष्टी धर्म आहे, ऊर्ध्व सृष्टी आहे याला म्हणावं की हा शिवलिंग मताचा आचरण करणं, इष्टलिंग धारण करणं, परमेश्वराचं स्मरण करणं आणि अनेक कोण्या कर्मामध्ये न पडणं, असा हा धर्म सर्वश्रेष्ठ आहे बाप्पा. म्हणजे
याची दे याची डोळा पावे भक्तीचा सोहळा निष्काम भजावे सद्गुरुला तरीचा अनुभव सुख प्राप्ती.
याच दे याच डोळा पाहे भक्तीचा सोहळा, निष्कामपणाने परमेश्वराला भजावं आणि पाहे मुले निष्काम भक्ती करून सन्या शेवटी मोक्ष आणती. असा हा सर्वश्रेष्ठ शिवाचार्य शिवधर्मलिंग वीरशैव धर्म मोठा आहे असे या ठिकाणी श्रीमत मानले जाईल.
धन्य धन्य बसवेश्वरे धर्म स्थापिला लिंगाचार्य करी जगाचा उद्धार अखंड मार्ग या नाव.
धन्य धन्य बसवेश्वर म्हणले, सर्व त्यानं काय धर्म स्थापन केला, लिंगाचार केला, महाध महा याला महा महाधर्म याला म्हणावं म्हणले. की चौकडत्र सर्वत्र काय केलं तर वीरशैवाचे सर्व धर्म त्यानं स्थापन केला आणि वीरशैवाचं मत सर्वत्र पसरवलं.
श्रावक धर्म मोडिला वीरशैव धर्म वाढविला सर्व देशात प्रसरला बसुराया बसुरायाचा प्रताप.
श्रावस्त म्हणजे जैनाचं मत होतं, सरस्वती धर्म मोडून टाकला आणि वीरशैवाचा धर्म वाढविला आणि सर्व जैन मत खंडून वीरशैव धर्माचं आचरण वाढून सर्व पृष्टी सृष्टीमध्ये सर्व काही वीरशैवाची स्थापना करून वीरशैवाचं मत वाढविलं. म्हणून
एकता परमसुरसे सिद्ध सांगती नामधारकासे एकोणी पावती श्रोते संतोष पर देवीचे जाना प्रिय.
हे कथा जे आहे ते बसवनाला महाप्रभू अल्लमप्रभू सांगत आहेत, तसंच सिद्धस्वामी हे नामधारकाला सांगत आहेत. हे कथा ऐकल्याच्या नंतर जन्मोजन्मीच्या पापाचा नाश होऊन शेवटी मोक्षपद प्राप्त होते, अशी एक कथेचं फलश्रुती आहे.
पुढील प्रसंगी जाणे आल महाप्रभू वेस वेस येऊन बसवेश्वरा प्रज्ञान सांगून उद्धरिले भक्ताती.
पुढल्या अध्यायामध्ये अल्लमप्रभू येऊन बसवेश्वराला ज्ञान सांगून त्याचा उद्धार करतील, हे संपूर्ण कथा पुढच्या अध्यायामध्ये आहे.
सिद्धमुनी प्रसाद सार गुरुदास बोधला विचार वीरशैव प्रकार निरूपलाया प्रसंगी सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती
नित्य प्रकाश उजळल्या ज्योती
गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ
नाचती. जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार आकार निराकार पराम माया चैतन्य रचला संसार पिंडिया ब्रह्मांड
पर गावलाकारे
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कल्पिता ब्रह्मा मायिक
सगळं मिथ्या प्रपंच जैसे आबारे
मृगजे संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण
आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय. दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्री अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
दत्त
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय
महाराज की जय.
देवा.